रात्रीपासून व्हिडिओ बनवायलाच भेटलं नाही. इतकं थकलेलो ना आम्ही की डायरेक्ट झोपलो आणि झोपायला पण 4 वाजले आम्हाला, म्हणून व्हिडिओ बनायचा मनच नाही झालं. तर आता मी कपडे बिपडे घातलेले आहे. तिथे बाबू झोपलेला आहे, मम्मी किचनमध्ये आहे. तर आम्ही चाललो आहोत बाहेर.
असंच राऊंड
राऊंड मारून आलो. पण मी काय घालू?
चप्पल.
माझी चप्पलच नाही, मी बुटं आणली आहे.
मम्मीची घाल.
शी, आम्ही चाललो कारल्यावर.
Did I ever said you are that dumb? हाँ. Oh, some nice clothes I didn't Even a story about that.
कधी मला.
Like imagine I never put it a story. और ऐसा अभी तक हुआ नहीं कि मैंने सिंगल स्टोरी डाली है, मैंने इतने अच्छे कपड़े पहने और.
ऊन खूप लागते.
What more?
पण हवा पण तेवढीच आहे इथे.
तू इतनी जल्दी उठ गई?
आता लगेच जाईल मी. माझ्या शेतापर्यंत नाही जाणार बाबा, मला चालायलाच होत नाही. मी आणले शूज.
7 बजे.
आणि शूज आणले त्याच्यामध्ये मम्मी बोला शूज घालायचे नाही आणि शूजमध्ये सॉक्स लागतात आणि सॉक्स भेटत नाही आहेत, म्हणून शूज नाही घातले. आत्तूची जी दुसरे शूज होते आच्चूचे, ते त्याच्यामध्ये सॉक्स नाही लागत, म्हणून मी ते वाले घातले.
तुला नाही बोलत आहे, चल चालत राहा. She would cringe on me if I said. I will show you something.
शेती झाल्यात कोणाकोणाची. यावेळी आम्ही केलं नाही आहे.
I want to show you something.
नाही तर आमच्या इथे आता भारे सोडत असते. खरंच ह्या टायमाला आता आम्ही भारे सोडत असतो, पण ह्या टायमाला बाबू झाला आमच्या घरी, म्हणून बाबूला त्रास नको व्हायला, भाऱ्यांचा आवाज वगैरे नको यायला ना, म्हणून मग आम्ही यावेळी नाही केलं. आम्ही आता परत चाललोय घरी. ऊन खूप आहे, तिला पण ऊन लागतंय खूप. परत आता, नाही तर आम्ही तिच्यापेक्षा लांब जातो चालायला. किती फास्ट जातात तिथून रिक्षा वगैरे. इतकं पूर्ण नाही, ते दगडी आता टाकलेले आहेत तिथे रस्त्यावरती. रस्ता होतो इकडचा, आमच्या गावातूनच रस्ता होतो. म्हणजे आमच्या गावाच्या त्या साईडला वाडी वगैरे आहेत ना, तिकडच्या रस्त्यामध्ये इतके खड्डे खड्डे आहेत ना बाबा, रिक्षा तर अशी वाकडी तिकडी होत होती ना बाबा, मला भीतीच वाटत होती.
हाँ, but again they patch up ना. It's not only the breakup scene, they again patch up. हाँ, but why are you fighting for me with the because of
का शेवटी आम्ही आता घरी आलो. गरम होत आहे खूप. हे इथे फॅनच्या खाली बस, इथे हवा येते. शपथ, लाईट गेली. इकडचं फॅनच पैसा पण केलाय. बाबा आले वाटत, वाड्यावरून आले खाऊ मशीना. दे मला पण हा. वरून पी, मी पण वरून पियेल. वरून पी, मी पण वरून पियेल. आ हा, दीदी.
मामांचा आहे.
मामांचं आहे. हे बघा, आता तुम्ही बोला असेल हे कसलं आहे. पेढे आहेत हे. हे अचल दीदी पास झाली आहे 12वीत म्हणून. अचल दीदीला 100 मधून किती भेटले तुला? 100 मधून 80. काकू, थांबा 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 थांबा. ए, फॅन लावा बाबा आतमध्ये. अरे, हा कोणाला तरी द्यायचा होता, विसरली. ह्याच्यामध्ये माहिती किती वाजलेत? 3. ए, ह्या फॅनची हवा आहे की नाही? बंद हो. दीदी, नाही, मी नाही येणार. मला तर बाबा आज कंटाळा आलाय. बघा, टोपा टोपा. आज आहे ना आमच्या इथे समोरच्या घरात आहे ना पूजा आहे, तर भावकीचं जेवण आहे. आपण जेवताना पण व्हिडिओ काढू, मजा येत. फक्त आहे ना आज भूमी दिसली नाही मला. मला तिच्यासोबत खेळायचं आहे, खेळायचं मला यायचं. आणि इथं गावची मम्मी वगैरे सगळे गेलेत कार्याला, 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 हां, कार्याला गेलेत कुणाच्या तरी बाबांच्या. म्हणून मला तर आज कंटाळाच. काय म्हणून मी बाहेर जाताना ब्लॉग शूट केला. कालचा दिवस एकदम बेकार गेला आमचा, एकदम म्हणजे एकदम म्हणजे एकदम बेकार गेला. का सांगू? कारण आम्ही रात्रीची गेलो आणि आमची ती नवीन बस होती, म्हणजे पहिलीच बस होती ती रात्रीची. कारण का कधी आम्ही रात्रीचं गेलो नाही, तुम्हाला पण माहितीच असेल. आम्ही कधी पण सकाळचे 6 वाजता जातो, ते कधी रात्रीचं आम्ही गेलोच नाही आहे. म्हणून ह्यावेळी पहिल्यांदा आम्ही निघालो घरात आणि काका ढाब्याच्या इथं गेलो ना आम्ही, लगेच समोर गाडी आली आणि त्यांनी फोन केला. पप्पा बोललेले, फोन नाही ना, तू 100 फुटीला पोचलास ना तेव्हा कर. तर त्यांनी आमच्या इथं पोचलं. मम्मी बोलली, बरा झाला आपण लवकर आलो तर. आणि त्याच्यामध्ये मला ना गाडीमध्ये बिलकुल झोपच नव्हती येत, बिलकुल म्हणजे बिलकुल झोप नव्हती येत. त्याच्यानंतर आमची गाडी कुठे थांबली ना, तिकडचा पण ब्लॉग शूट केला असेल मम्मीने. तिथे थांबली ना तेव्हा मला पप्पांनी चिप्स वगैरे घेतले, तेव्हा मला जरा झोप आली. मग नंतर झोपायला डोलं लागलं आणि डायरेक्ट आमचा स्टॉप आला. मग मला तसा त्रास झाला. मग आलो आम्ही, उतरलो तिथे आपल्या इथे का गावाला उतरलं आणि मग त्याच्यानंतर तिथे रिक्षाच नव्हती पानसेमध्ये यायला. इंदापूरला उतरलो तर पानसेमध्ये यायला रिक्षा तर पाहिजे. किती शोधलं बाबा, अर्धा तास तिथंच निघून गेला. अर्धा तास निघून गेला तर एक रिक्षा आली. ते नाही नाही बोलत होते तरी पण बाबा बोलले, घ्या चला, किती घ्यायचं आहे तेवढं, फक्त सोडा आम्हाला. तर तिथे नाही तर आम्ही मनीषाकांना फोन करणार होतो, तर तिथे त्यांनी नेला आणि आम्हाला सोडला शेवटीला. मी जाते पाया पडायला. अरे ठेवतो. चल ना का गपचूप.
तुझं दाखवते ना मी काय, ऐक ना पहिला, बघ ना नीट माझं.
थांबा 5 मिनिट.
फोटो काढ.
फोटो काढा माझा.
थांब, मी करते माझं काढ.
व्हिडिओ काढायलाच भेटला नाही तिथे. ही लगेच पळून आली.
मी
ही बघा, प्रसाद भेटली आहे सगळ्यांना. दीदी थांबली पण नाही 5 मिनिटं. घ्या, थोडीशी घ्या.
अरे माझ्या घरी मी तिथे का थांबू? प्रसाद राहिले.
थोडीशी घ्या, मला पण खायची आहे.
मग कशाला दिलीस?
अरे काकूला वगैरे पण द्यायचं की नाही?
कुणी केला प्रसाद? बिलकुल बरोबर नाही केला.
साखरच नाही.
पाहिजे.
तसं नाही, प्रसाद कसा सलसलीत झाला पाहिजे. त्या दिवशी आपला शिरा कसा झालेला मस्त पूजेचा.
आता हे माच आहे.
आपला पूजेचा किती सुंदर झालेला आहे. पाव किलो याला.
खूप गरमी होते गावाला, खूप म्हणजे खूप गरमी होते. इथे सगळे आता शांतपैकी झोपलेले आहेत. बाबूसुद्धा झोपलेला आहे आणि जेवायला जायचं आहे आता. मी नाही जाईन, ते घरीच आणलं आहे बाहेरून. आणि ह्या आज आमचा पप्पाकडून जेवण आणि आत्तोकडून जेवण आहे गावकीला आणि मग संध्याकाळी गावकीचं जेवण आहे. तर खूप मजा येणार आहे. आता तर मला खूप कंटाळा येतो आहे. मला माझी काही बोलायची ताकद पण नाही आहे.
संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही आलो आहोत आमच्या शेतामध्ये जांभळं काढायला.
खायला बघताय सत्यांना. मला धरशील ना मी खाली आले तर?
तुम्हाला दाखवते कोण कोण आलो आम्ही. ताईची ताई दाखवते. इकडे बघा प्रसाद भाऊ आहे. प्रसाद भाऊ, ए प्रसाद भाऊ, प्रसाद भाऊ आहेत आणि तिकडे ताई आणि तिकडे भाऊजी.
नका चढू, पावसाच्या लाल मुंग्या त्या बघा.
अय्यो ती ती फांद वडा ना, किती मस्त आहेत. मी पण
अरे
बाजूला जांभळाचा डाग लागला तर जाणार नाही.
हा म्हणून तरी पाठवू आहे.
करू दे, हो दे ड्रेस खराब.
घे पडली बघ.
जांभळांच्या पुढे ड्रेस काय? तू पाय देतो चांगलं जांभळं नव्हती. अरे मला काय दिसतच नाही तर काय. ये ये भाऊ पडा. सोनल ये.
वहिनी नाही येणार.
मला दिसत नाही मेली. ये, एवढं पण नाही खाली होत, चांगली आहे जागा ये.
आईला तू असेल तिकडे असेल टॅपवर.
अगं इकडे जाम पाडलाय आधी, माहितीये का?
कोणी पाडली?
आतीच्या पप्पाने.
नाही, नीट बोल.
तुला कुत्र्या. नाही बाबा,
भाऊ चालू का तुम्हाला?
भाऊजी, ओ भाऊजी, इकडे बघू द्या, इकडे बघा.
माझं लाखो रुपयाचं नुकसान होईल, ते नाही मी करू शकत.
काठ्या बिट्या घेऊन.
हे आमच्या गावचे आदिवासी असे लागतात.
उभे टाकशील ती रोडच्या आदिवासी घेतले.
मग काय?
काय पण जसं काय माझे ब्लॉग बघितलंच नाही कोणी असं बोलतायत.
नाही ग. ए तू हा कुठे चालला घरी?
भाऊजींना लागला मला असं वाटतं, ते चलतायत हात नाही ना.
नाही, ते बरं आहे ना आपले मच्छर रे, रात्री भात झोपलो ना.
ए चिन्या, इकडे टेबल ना.
हं.
पाय गेला तर मी काही चालू नाही शकत. ए तू ना बेकार आहेस. कालव्याने गेलो नसतो
चालेल, तू इथे आलीस या असा फेऱ्यावरून.
मग किती रस्ता मस्त आहे कालव्याने.
ये.
मुद्दाम याने आपल्याला गटरातून आणला ना,
अगं, त्याची मी बॉडी उतरणार नाही.
मुद्दाम आणला.
तर तू हो भय मस्त लय आहेत पण सगळी वर. हो, वर किती आहे? परत हा लावते. ये खाली, ये खाली, ये खाली, ये खाली. धर. हा हा हा, तशी ते टावळी.
तर आम्ही जांभळं काढलीत, चाललो आता घरी. खूप जांभळं भेटली. करवंद आम्ही आता उद्या काढायला येणार.
कैऱ्या पण काढूया, कैऱ्या.
हा, उद्या उद्या संध्याकाळी येऊ, लवकरच येऊ थोडी.
आम्ही गेल्यावर या.
हा.
कुठे गेला माहिती, पाणीच नाही.
ए होता इथे पहिली होल होती काय ग सोना?
अरे पण तो कालवा चालू असतानाच.
नाही, इथली माती बिती काढलेली होती, रेती नाही होती इथं सगळी.
चल चल चल.
आलो मुंबईला.
हां.
आणि तुम्ही गावाला आलात आणि चक्री आला.
ते कोण आलं नाही.
कोण नसून बायका मारतायत नुसत्या काढल्यात काले.
असंच असताना गाडला का आपल्या ठिकाणी नाही येणार.
कधी लिहितात? मेल्यावर दुखवट्यात आमच्या लिहायची पद्धत आहे. ईश्वर सत्य पुढे इलाज हे जिवंतपणे अनुभवता आलं पाहिजे. देव सर्वोच्च सत्ता आहे आणि त्यात कुलदेवता ही अधिष्ठात्री देवता आहे, ती आपलं चांगलं करण्याकरता असते आणि म्हणून त्याचा महोत्सव झाला पाहिजे, त्याचा उत्सव झाला पाहिजे. आज अनेक वर्षाची परंपरा आपल्या परिवाराला, 4-5 वर्ष झाली असतील ना, हा गोड सोहळा आपण करताय. सगळी ग्रामवासी, शहरवासी, मुंबईवरनं सगळी मंडळी येतात. का लक्षात घ्या, जी जी येतात ना ती येणाऱ्यांचं ऋण देवावरती होतात. आणि राम सीताराम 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 सीताराम.